कन्हान पोलीस ठाण्याच्या हद्दीत डुमरी खुर्द शिवारामध्ये मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करीच्या घोटाळ्याचा पर्दाफाश बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांच्या तातडीच्या आदेशावरून कन्हान पोलिसांनी अखेर कारवाई करत आरोपीला अटक केली आणि तब्बल चौतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गोवंश तस्करीच्या वाहतुकीचे प्रकार समोर येत आहे. डिसेंबर महिन्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दोन प्रकरणांमध्ये गोवंश वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली आहे. मात्र कन्हान पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष का करत आहे हा मोठा प्रश्न आहे. जर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करू शकतात तर कन्हान पोलीस निष्क्रिय का होते? रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना माहिती मिळाली की डुमरी खुर्द शिवारामध्ये गोवंश जनावरे कत्तलीसाठी एका शेतात बांधून ठेवण्यात आली. तातडीनं या ठिकाणी पोहोचलेल्या बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली आणि मोठ्या संख्येनं गोवंश जनावरे शेतात बांधलेली दिसली. तसेच लाल रंगाचे आयशर वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी छेचाळीस ऐंशी तस्करीसाठी सज्ज स्थितीत उभे असल्याचं आढळले. बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांनी नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना माहिती दिली. पोलीस अधीक्षकांनी तातडीनं उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड आणि पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांना तात्काळ कारवाईचा आदेश दिलाय. घटनास्थळी पोहोचलेल्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली असता शेतात त्रेसष्ट गोवंश जनावरे दोऱ्यांनी बांधलेली होती. आरोपी मोहम्मद शफीक कुरेशी अल्द अब्दुल्ला करीम कुरेशी वय वर्ष त्रेचाळीस राहणार भाजी मंडी कामठी याला घटनास्थळीच ताब्यात घेण्यात आलं. वाहन व जनावरांच्या मालकीचे कागदपत्रे विचारण्यात आली असता आरोपीकडे कोणतीही अधिकृत कागदपत्रे नव्हती. पोलिसांनी त्रेसष्ट गोवंश जनावरे आणि आयशर वाहन असा एकूण चौतीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून कन्हान पोलीस पुढील तपास करीत आहे. नागपूर जबलपूर महामार्गावरून सतत होणारी गोवंश तस्करी थांबवण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन योग्य उपाययोजना करण्यात अपयशी ठरले. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे जनावरांचे प्राण वाचले. मात्र कन्हान पोलीस प्रशासनाची निष्क्रियता यामुळे उघड झाली आहे. जर बजरंग दलासारख्या सामाजिक संघटनांनी ही कारवाई करता येते तर पोलीस प्रशासन याकडे डोळेझाक का करत आहे? जागृत नागरिकांनी कन्हान पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना कडक पावले उचलण्याची मागणी केली आहे. महामार्गावर गोवंश तस्करी थांबवण्यासाठी विशेष मोहीम राबवून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.